अजीत दादा जवाब दो, जवाब तुमको देना होगा. महिलांची सुरक्षा, महिलांना सुरक्षा. अजीत दादा जवाब दो, महिला आयोग जवाब दो, अजीत दादा जवाब दो.
अरे लाडक्या बहिणीवर अत्याचार होत असताना या ठिकाणी लोक आरोपी सोडणाऱ्या सरकारचा, अरे लाडक्या बहिणीवर बलात्कार होत असताना राजकारण करत असताना या ठिकाणी सरकारचा, लाडक्या बहिणीवर अत्याचार होत असताना या ठिकाणी राजकारण करत असताना या ठिकाणी सरकारचा, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. या ठिकाणी आज आपण पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्र शरदचंद्र पवार या आपल्या पक्षाच्या आंदोलन होत असताना आपल्या लोकप्रिय खासदार सभापती सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन घेतलं. काल 2 दिवसांपूर्वी काही प्रकार घडले, त्याच्यामध्ये बदलापूर या ठिकाणी 3.5 वर्षावर अत्याचार करण्यात आले. काल तर आपल्या शहरातल्या एका मुलीवर, अल्पवयीन मुलीवर विनयभंगाचा प्रयत्न करण्यात आला. हे निश्चित या ठिकाणी मान खाली घालण्यासारखे आहे. त्यावरून लाडक्या बहिणीचं राजकारण करणारे सरकारचं खरं ठेवून त्याच्यामुळे आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आले, त्याच्यानंतर सुप्रियाताई आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील.
पुढे या ना, पुढे या.
Hello hello.
जो सरकार निकम्मी है, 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 जो सरकार निकम्मी है.
आंदोलन
अरे वा, त्यांचं चॅनलचं वेगळं. ऐका ना दादा. पाहिला. ए, थोडं मागे सरका बाळा.
पाय लागेल ताई, थोडस मागे या ना. ताई, पाय लागेल ताई.
ए बाळा, ए बाळा, मागे सरका. मागे सरका, मागे.
पाय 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 फक्त लक्ष द्या.
काही आंदोलन केलं जात आहे राष्ट्रवादी काँग्रेस.
अरे यार, काय लावलंय? नंतर कुठे मग आधी जायचं ना.
तुमच्याकडे माहिती तुम्हाला सुद्धा वाईट दर्जाची सिक्युरिटी आहे. एक अधिकारी, दोन अंमलदार तुमच्या ठिकाणी काय म्हणतात? तुम्ही सकाळी ट्विट केलेलं होतं, त्या ट्विटचा अर्थ काय घ्यायचा आणि तुम्ही ही सिक्युरिटी सरेंडर करताय?
मी महाराष्ट्र सरकारला दोन वेगळे विषय आहेत. एक तर तुम्ही बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये क्राईम हा वाढलेला आहे, हे मी म्हणत नाहीये, सरकारी डेटा म्हणतोय की महाराष्ट्रात प्रचंड क्राईम वाढलाय. हा केंद्राचा जो रिपोर्ट असतो त्याच्यात दिसतोय. सातत्याने मग पोर्शची महाराष्ट्रात झालेली, पुण्यात झालेली घटना असेल, ड्रग्ज असतील, कोयता गँग असेल, ही पुण्याची सगळी पार्श्वभूमी आहे. आणि क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे या सगळ्या ज्या घटना आहेत त्या प्रचंड महाराष्ट्रात वाढताना दिसत आहेत. मी बदलापूरला आणि महाराष्ट्रात किंवा देशात कुठेही अशी जी घटना होते त्याचा जाहीर निषेध एक समाज म्हणून आपण सगळे करतो. विषय अतिशय संवेदनशील आहे, पण ज्या पद्धतीने तो हाताळला गेला हे अतिशय दुर्दैवी आहे. काल जेव्हा लोक रस्त्यावर उतरले तेव्हा या सरकारला जाग आली. आणि तुम्ही बघा की या सगळ्या घटनांमध्ये एकीकडे 200 कोटी रुपये खर्च करून हे सरकार फक्त जाहिरातबाजी, इलेक्शन म्हणजे लोकसभेच्या इलेक्शन नंतर त्यांना त्यांच्या बहिणी लाडक्या झाल्या एकतर, आणि त्यानंतर 200 कोटी रुपये खर्च करून त्यांनी <coughs> जाहिराती केलेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रात 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजनेचा. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल मी पाहिलं एका महिलेची वेदना. त्या बदलापूरच्या महिला काय म्हणत होत्या की या सरकारचे 1500 रुपये आम्हाला नको, आम्ही सरकारला 2000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा. हे कालची भूमिका अनेक महिलांची व्यथा, दुःख हे आपण सगळ्या माध्यमांमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नाही देशात पोहोचलेलं आहे. आज महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता हे अतिशय गंभीर विषय झालेले आहेत. मला सरकारला 2-3 प्रश्न विचारायचे. शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता त्याचा पुढे काय झालं? तो महिला सुरक्षिततेसाठीच आणला होता ना कायदा, त्याचा या सरकारने काय केलं? आणि या सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो? यांचा धाक फक्त इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी यापुरतच सीमित आहे. म्हणजे घर फोडा, पक्ष फोडा, भीती दाखवा एवढंच करतात. या नराधामांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती कुणालाच वाटत नाही. सातत्याने गेल्या आठवड्याभरात 7 केसेस आलेल्या आहेत, या तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या आहेत किंवा पोलीस कडून किंवा वर्तमानपत्राच्या बातम्या आल्या आहेत त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो. आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे याच्यात मला पडायचं नाही, पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने का नाही घेतली? त्याच्यावर कुठली ऍक्शन का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही? जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले, जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री. तुमच्या टीव्हीवर मी बाईट्स बघते, महाराष्ट्रात घटना घडते पण बाईट दिल्लीवर नाही. त्यामुळे गृहमंत्री हे कदाचित पार्ट टाइम काम महाराष्ट्र करतात, कारण का ते दिल्लीत जास्त असतात असं एकूण दिसतंय. हे प्रचंड वेदना देणारी कालची घटना झालेली आहे. ज्या पद्धतीने पोलिसांनी म्हणजे एखाद्या पोलिसाला तिथून काढून हा प्रश्न सुटणार नाहीये. वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे.
वकील ही त्यांनी तातडीने दिलेला आहे, पण वकील हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते ना मला वाटतं <coughs> लोकसभेला.
उमेदवार होते.
ठीक आहे, आता मला त्याच्यात राजकारण आणायचं नाही. उज्ज्वल निकम एक चांगले वकील आहेत, पण वकील द्यायचं काम संस्था चालकांनी लावलेला उशीर, शिक्षण खात्याने केलेली म्हणजे दुर्लक्ष किंवा पोलीस यंत्रणेने केलेलं दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टीची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. पण पोलिसांच्या बदल्या करून प्रश्न सुटणार नाही. ही नैतिक जबाबदारी गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की नैतिकतेच्या आधारावर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घ्यावी. त्या बिचाऱ्या पोलिसाच्या मागे लावून बदल्या करून <coughs> गृहमंत्र्याची जबाबदारी सुटत नाही. या सगळ्या कृती, आणि एक नाहीये, अनेक दिवस मी म्हणते की महाराष्ट्रात क्राईम वाढतोय, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
काही उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पण राजीनामा,
काही काल काल पोलिसांनी
सगळ्यांचे प्रश्न देते एकेकाने.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा द्यावा असे फ्लेक्स तुमच्या आंदोलनात पाहायला मिळतात. तुमची मागणी का उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा?
या ठिकाणी सरकार म्हणून तिघांची संयुक्त जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जर हे सरकार लाडक्या बहिणींना पैसे वाटत असताना एकीकडे महिलांवर अत्याचार करत असताना पोलीस खात्याला या ठिकाणी चुकीचा नका पाठिंबा किंवा आशीर्वाद देत असेल आणि आरोपींना मोकाट सोडत असेल तर या ठिकाणी या तिन्ही नका प्रमुखांनी म्हणजे मुख्यमंत्री असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असेल यांनी राजीनामा द्यायलाच हवा.
आणखीन एक मागणी मी त्याला सांगेन की पोर्शची घटना ज्या क्रूर पद्धतीने त्या दोन मुलांची हत्या झाली, हे पुणे नाही, महाराष्ट्र नाही, देश विसरला नाही. त्या कृतीमध्ये रक्ताचे सॅम्पल्स मिक्स बदली बदली करण्याचं पाप या प्रशासनाने केलेलं आहे आणि याला पूर्णपणे त्याच्या मागे जी राजकीय शक्ती आहे त्याच्या जीवावर हे चाललेलं आहे. आपल्या ससून हॉस्पिटलमध्ये लोक पळून जातात. माझं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये आज महिलांची सुरक्षितता, मी पुन्हा तोच मुद्दा मांडते. आज महिला म्हणतायत आम्हाला तुमचे 1,500 रुपये नको, आम्ही 2,000 रुपये देतो, पण आमच्या महिलांना सुरक्षित ठेवा, आमच्या लेकी सुनांना सुरक्षित ठेवा. ही महिलांची भावना वारंवार तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर काल दिसली.
काही महाविकास आघाडीचं सरकार असताना सखी
पोलिसांनी तपासात जे समोर आणले 160 लोकांनी हा पूर्ण प्रकार कालचा कन्स्पायर्ड होता आणि 160 जण या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत. पोलिसांकडे रेकॉर्डिंग आहेत तशा आणि त्यांच्या काल जे आंदोलन झालं हे आंदोलन जाणीवपूर्वक राजकीय दृष्ट्या भडकवण्यात आलं असं पोलिसांचं म्हणणं आहे.
कुठली कॉन्स्पिरसी? हा आंदोलनाचा विषयच नाहीये. ते बलात्कार डिफेंड करतायत का? मग बलात्कार झाल्यावर आंदोलन करणं ही चूक आहे का या देशात?
याचं उत्तर मला सरकारने द्यावं. मग कुणावरही करेना, बलात्कार लपवण्यासाठी हे राजकारण केलं जातंय. बलात्कार मोठा का आंदोलन? म्हणजे इतकं घाणेरडं गलिच्छ आहे सरकार आहे की ज्यांनी बलात्कार केला त्याची इन्क्वायरी आणि संवेदनशीलपणा दाखवायच्या ऐवजी आंदोलन करते त्याच्या विरोधात करणारे. म्हणूनच तो कायदा त्यांनी आणला होता. तुम्हाला आठवत असेल, असाच एक कायदा आणला होता या सरकारने मागच्या सेशनमध्ये की जो आंदोलन करेल त्याला 7 वर्ष जेलमध्ये टाका. म्हणजे जर बलात्कार झाला आणि कोणी रस्त्यावर उतरलं तर त्याला जेलमध्ये. या कुठला कायदा?
ताई, यालाच
म्हणजे याचा अर्थ असा होतो की बलात्कार झाल्यावर न्याय नाही मिळाला आणि आंदोलन केलं तर या महायुतीच्या सरकारमध्ये तो गुन्हा आहे. आणि जर बलात्काराच्या विरोधात आंदोलन करणं हा जर गुन्हा असेल तर तो मला मान्य आहे. मला फाशीची शिक्षा या सरकारने द्यावी, पण आम्ही बलात्कार झालेल्या कुटुंबाच्या बाजूने उभं राहणार, आम्ही आंदोलन करणार. आणि जोपर्यंत या राज्यातली प्रत्येक महिला आणि नागरिक हे सुरक्षित नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. या सरकारने आम्हाला जेलमध्ये टाकावा किंवा फाशी द्यावी.
ताई, सखी सखी सावित्री योजना महाविकास आघाडीने अंमलबजावणी केलेली होती आणि ही अंमलबजावणीचं
थांब ना, सिक्युरिटी विचारतो.
कोणी विचार?
गृहमंत्र्यांना विनंती केली आहे की राज्यात ज्या घटना घडतात माझी सुरक्षा काढा. काय या ट्विटचा अर्थ घ्यायचा नेमका?
माझ्या विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या असंख्य लोकांना, म्हणजे माझं जर म्हणजे माझ्याबद्दल तर मी नक्कीच बोलीन, पण माझ्या माहितीप्रमाणे तुमच्याच चॅनलवर मी असं ऐकलं की जे आमदार वगैरे अनेक लोकप्रतिनिधी आम्ही आहोत, ते जे कुठे आसामला गेलेले सगळे होते ना, त्यांना पण सुरक्षितता दिली आहे. आता माझ्यासाठी, मी तर माझ्यासाठी स्पष्टपणे बोलू शकते, माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला या सुरक्षिततेची खरंच गरज नाही. मीही तुमच्यासारखी एक नागरिक या राज्याची आहे. जेवढी माझी सुरक्षितता महत्वाची आहे तेवढीच या राज्यातल्या प्रत्येक महिलेची आणि नागरिकाची आहे. तर हे फक्त मला द्यायच्या ऐवजी ही माझी काढून घ्यावी सुरक्षितता आणि ती या राज्यातल्या प्रत्येक लेकीला आणि नागरिकाला द्यावी अशी माझी विनंती आहे. त्याच्यामुळे माझी सिक्युरिटी तुम्ही
ताई ताई महाविकास आघाडीचं सरकार असताना सखी सावित्रीची अंमलबजावणी केली होती.
म्हणताय तुम्हाला याचं गांभीर्य नाही, या घटनेचं गांभीर्य नाही. तुम्हाला तुमचं नाव घेऊन देवेंद्र फडणवीस म्हणाले, तुम्हाला या घटनेचं गांभीर्य नाही, तुम्ही राजकारण करताय.
देवेंद्रजींनी माझ्यावर कितीही आरोप प्रत्यारोप केले, हा त्यांचा अधिकार आहे, ही लोकशाही आहे. त्याच्यामुळे जरूर त्यांनी माझ्यावर किती आरोप केले तरी मला चालेल, पण मी हात जोडून एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक लेक म्हणून, एक नागरिक म्हणून या राज्याच्या गृहमंत्र्याला विनम्र विनम्र पुन्हा पुन्हा विनंती करते की बाबा रे, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, या राज्याची महिलेची सुरक्षितता आणि नागरिकांची सुरक्षितता ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही राज्याचे गृहमंत्री आहात, त्या ज्या नराधामाने ही अशी गलिच्छ घटना केली त्याला फाशी देण्यासाठी त्याच्यासाठी यंत्रणा आहे. त्याच्यात राजकारण करून कोणी आंदोलन केलं ह्याला महत्व नाही आणि आंदोलन करणं हा आमचा अधिकार. आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा अधिकार संविधानाने दिलेला आहे. संविधानाच्या विरोधात हे सरकार आहे आणि जर आम्ही आंदोलन करून आम्हाला जर शिक्षा होणार असेल ही शिक्षा आम्हाला मान्य आहे.
मुख्यमंत्री
महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणतायत की तुम्ही तेढ निर्माण करताय, तुम्ही तेढ निर्माण करताय असं महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणतात.
मुख्यमंत्र्यांनी आता टीका अशी केली आहे की विरोधकांचं सगळं पॉलिटिकल स्टंट आहे, राजकीय सौदेबाजी केली जाते आणि त्यासाठी हे सगळं आंदोलन केलं जाते, स्वतः मुख्यमंत्री बोलले जातात.
बोर्ड मागे सरकतात आपले.
हे बघा, ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना आमच्यावर टीका करायचा अधिकार आहे. पण जर या सरकारने बलात्कारची बातमी झाल्या झाल्याच जर त्या संस्थेमध्ये शिक्षण मंत्र्यांनी ऍक्शन घेतली असती, त्या मुलाला अटक झाली असती, त्याला फास्ट ट्रॅक कोर्ट केला असता, तर आम्हाला हे लढावंच लागलं नसतं.
कुठं बोलले सीएम? कुठं बोलले? हा, सीएम कुठं? मुंबई. सीएम कुठं बोलले? सीएम
महिलांच्या सुरक्षिततेबद्दल हे सरकार गंभीर नाही. हे फक्त घर फोडा, पक्ष फोडा, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी याच्यात इतके व्यस्त असतात की सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुरक्षिततेसाठी या सरकारला वेळ नाही.
बांगलादेश सॉफ्ट भूमिका आपल्या बंगालच्या याच्यामध्ये तुम्ही सॉफ्ट भूमिका घेतली असं टीका होते तुमच्यावर.
आणि पुन्हा मी प्रश्न विचारते की शक्ती कायदा जो महाविकास आघाडीने आणला होता त्याचं पुढे झालं काय?
बलात्कार अत्याचार.
बंगालच्या बाबतीत तुम्ही सॉफ्ट भूमिका घेतली अशी टीका चित्रा वाघ करतायत.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे,
बंगाल
ताई
ही लोकशाही आहे.
सरकारने पण राजीनामा द्यावा ही भूमिका आहे का तुमची? पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली त्यामुळे देखील मोठा रोष व्यक्त केला आहे, पण त्याबाबत सरकारचा राजीनामा तुम्ही मागितला नाही.
त्यावेळी ममता बॅनर्जी अतिशय संवेदनशीलपणे त्यांनी पटपट रिॲक्शन दिली होती. ममता दिदी या एक अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री या राज्याच्या आणि देशाच्या एक मोठ्या नेत्या आहेत. आणि कुठलाही बलात्कार कुठलाही सरकार असलं, आमचा असू दे त्यांचा असू दे, ही कृती चुकीचीच आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि माझ्या विरोधकांनी जर माझ्यावर टीका केली तर लोकशाही पद्धतीने मी बोलते तसं माझी ऐकायची ही ताकद असली पाहिजे. त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार, मी संविधानावर विश्वास ठेवणारी आहे, त्याच्यामुळे मी जर बोलले तर माझ्या विरोधकांना माझ्यावर टीका करायचा अधिकार आहे.
थांब ना.
नाही, पण तुमचा एक व्हिडिओ रुपाली चाकणकर व्हायरल करताय, ज्यामध्ये तुम्ही म्हणताय की पश्चिम बंगालमधल्या सारख्या घटना आहेत त्या घडत राहतात.
ताई
एवढी क्लिप त्यांच्याकडे हो, त्यांनी
तुम्ही व्हिडिओ पाहिलाय?
त्यांनी दाखवला
काल बोलताना आम्हाला
तुम्ही
अशा घटना
दाखवली नाही, पूर्ण नाही,
तो व्हिडिओ पाहिलाय का? त्याच्यात मी असं मांडलेले आहे की अशा घटना नाही, ठीक आहे, तो त्यांना अधिकार आहे, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये
त्यांनी कट करून दाखवलाय.
ताई, महाविकास आघाडीचं सरकार असताना सखी सावित्रीची अंमलबजावणी सुरू केली होती, मात्र ती आज तगायत झाली नाही.
तुम्हाला पाठवून देते बघा.
मात्र कालच्या घटनेने सरकारने पुन्हा परिपत्रक शिक्षण विभागाला काढले, हे कितपत योग्य आहे?
हे सरकार हे फक्त सत्तेमध्ये राहण्यासाठी, सत्तेमध्ये ते फक्त खुर्ची प्रिय सरकार आहे.
त्यांना सर्वसामान्य मायबाप जनता, महागाई, बेरोजगारी ह्याच्यात अजिबात रस नाही. आणि ज्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही मला विचार करून सांगा, 12 का 18 तास पालक वण वण फिरत होते फक्त रजिस्टर केस करण्यासाठी. का इतका वेळ लागला केस रजिस्टर करायला? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जेव्हा त्यांनी ही केस रजिस्टर झाली, अनेक दिवस जे मंत्रालय आहे, शिक्षण मंत्रालय, यांनी याची इन्क्वायरी का नाही केली, हा माझा दुसरा प्रश्न. तिसरा आहे, आंदोलन झालं नसतं तर ही घटना कधीच बाहेर आली नसती. मी माध्यमांचे मनपूर्वक आभार मानते. आंदोलन एक वेळ बाजूला ठेवा, पण माध्यमांनी आणि प्रेसनी हा विषय बाहेर लोकांपर्यंत पोहोचवला, त्याच्यामुळे आज तो चर्चेवर आला. आणि महिला सशक्तीकरण किंवा महिला सुरक्षितता, मी तिसऱ्यांदा हा मुद्दा म्हणते की महिलांची भावना ह्यांना कळलीच नाही. आज आम्हाला फक्त पैसे नको आहेत आमच्या पदरात, आमच्या लेकी, सुना, मुली, बहिणी या सगळ्यांची सुरक्षितता ही आम्हाला जास्त प्रिय आहे.
ताई
शाळांमध्ये विशाखा समित्या अजून स्थापन झालेल्या नाहीत. कायद्यानं ज्या ज्या सूचना केल्या आहेत त्याचं पालन होताना दिसत नाहीये. कायदे होत आहेत मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही.
हो, पण मग शिक्षण मंत्री काय करतायत? घर फोडा पक्ष फोडा हे जरा थोडा थोडा दिवस. आणि ज्या मंत्रालयात तुम्ही आहात त्या मंत्रालयाची कामं तर करा. मंत्री महोदय, तो बक आमच्या नाही, आम्ही विरोधात आहोत. याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. सरकार काय करतंय मग?
DCM 2 सध्या राज्यात फिरतायत आणि म्हणतायत की लाडकी बहीण योजनेतून जर वाकड्या नजरेने कोणी बघितलं तर त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. मग DCM 2 गप्प काय आहेत आता?
DCM 2 नी 3 लोकांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. 3 लोकांनी आजपर्यंत आम्हाला बहिणींना धमक्या दिल्या आणि सांगितलंय की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले नाही तर ही योजना होणार नाही, आम्हाला मतदान केलं नाही तर आम्ही तुमचे पैसे बंद करू. अशा 3 लोकांची नावं आहेत, त्यांना कळवा की हे 3 लोक वाकड्या नजरेने नाही, खूपच वाईट नजरेने या स्कीमकडे बघतायत आणि सगळे त्यांचेच मित्र बघतायत.
क्या वजह है, क्या वजह है?
पहिला मराठी संपवा
ताई, राजकीय प्रश्न आहे दुसरा की समरजित घाटगे
सगळा विषय, हा विषय राजकीय नाही. आता मी तुम्हाला नंतर बोलीन. आज आपण सगळे संवेदनशीलपणे वागूया. एक नाही, अनेक बलात्काराच्या केसेस गेल्या 8 दिवसात किंवा विनयभंग किंवा महिलांवरचे अत्याचार हे खूप गेल्या 8 दिवसामध्ये तर प्रकर्षाने 5-6 केस मोठ्या मोठ्या अनेक जिल्ह्यातून आले.
समर्थची
आणि वर्षभराचा डेटा म्हणजे एक वर्षाचा जरी डेटा तुम्ही पाहिला तर क्राईम अगेन्स्ट विमेन, महिलांवरचे अत्याचार हे महाराष्ट्रात प्रचंड वाढलेले आहेत आणि त्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारची आहे.
या घटनेमध्ये काल शिंदे गटाच्या एका पदाधिकाऱ्याने महिला पत्रकारासोबत सुद्धा एक वर्तन केलेलं आहे. या घटनेबद्दल प्रश्न विचारतात.
हो, याचा मी जाहीर निषेध करते. मला विचाराल तर मला धक्का बसला की एखाद्या जबाबदार म्हणजे कोणीही व्यक्ती महत्वाचे, म्हणजे ते फक्त सत्यता आहे म्हणून मी टीका करत नाही, कोणीही पुरुष की त्याची मानसिकता त्या पुरुषाची कळते. त्याच्यात त्या पुरुषाला जर त्याच्यात आपण तो फक्त इलेक्टेड मेंबर नाही, त्या पुरुषाची मानसिकता, तो कसा विचार करतो हे दिसतं. त्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध करते. ज्या पत्रकार, ती पत्रकार नुसती नाही आहे, ती या राज्याची लेक आहे. ती जबाबदारीने तिचं काम करत होती आणि एक जबाबदार महिलेचा अपमान या गलिच्छ विचारांनी केलाय. हाच तर प्रॉब्लेम आहे. आणि मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की हे लाडकी लेक वगैरे ह्यांचं चालू दे जे काय करायचंय, पण महाविकास आघाडीचा सरकार आल्यानंतर जिजाऊच्या स्वप्नातलं, मा जिजाऊच्या स्वप्नातलं जे शासन आहे ते आम्ही महिला आणि राज्यात आणणार आहोत.
ताई, पुण्यातल्या समर्थ पोलीस स्टेशनच्या हद्दीतही अशीच घटना काल घडली आहे. मात्र पुण्याचे पालकमंत्री या गोष्टीवरती 15 ऑगस्टला घडली आहे, पालकमंत्री गप्प आहेत.
हा प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना विचारला पाहिजे ना. मी त्याची माहिती आता घेतली आहे, कारण का आज सकाळीच मला वर्तमानपत्रात ती सगळी बातमी आली. अकोल्याची एक घटना अशीच आलेली, अनेक घटना आलेल्या आहेत. मी सीपींनाही फोन केलेला आहे पुण्याच्या आणि ते मला आणखी माहिती देणार आहेत. पण अशा सगळ्या ज्या घटना घडतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि एक आपण सगळ्यांनीच असल्या बाबतीत अतिशय संवेदन पद्धतीने वागलं पाहिजे. माझी एकच पूर्ण मीडियाला विनंती आहे की आपण ही स्टोरी कव्हर करताना आत्तापर्यंत त्या कुटुंबाची आयडेंटिटी कुठे आलेली नाही याबद्दल मी तुमचे जाहीर आभार मानते. आणि आपण सगळ्यांनीच ते कुटुंब कशातून जात आहे आणि पुढे त्या मुलीचं उभं आयुष्य तिला जगायचंय, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाची प्रायव्हसी आणि त्यांना जी काही इमोशनल मदत लागेल त्याच्यासाठी आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्या कुटुंबाबरोबर उभं राहायला पाहिजे. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
और फिर इंग्लिश.
इंग्लिश में कर देता हूँ मैं, हिंदी में।
अरे नहीं यार,
एक मिनट। अच्छा, नहीं आप लगातार लॉ एंड ऑर्डर जो राज्य में स्थिति बनी हुई है, बिगड़ी हुई है, उस पर सवाल उठाते रहते हैं। जो कल बदलापुर में घटना हुई है, आप क्या कह रहे हैं? आप सबको रास्ते पे आना पड़ रहा है, प्रोटेस्ट करना पड़ रहा है इस पूरे मामले को लेकर।
देखिए, जो घटना हुई वो बहुत चिंताजनक है और जिस तरह से लॉ एंड ऑर्डर राज्य में इन क्राइसिस मोड, और मैं इस सरकार का खंडन करती हूँ, निषेध करती हूँ. और महाराष्ट्र में क्राइम अगेंस्ट वुमेन बढ़ता जा रहा है. केंद्र सरकार का डेटा कहता है कि महाराष्ट्र में क्राइम बढ़ा जा रहा है. कल की बलात्कार की जो घटना हुई वो बहुत संवेदनशील तरह से हम सब ने उसको देखना चाहिए, क्योंकि एक बच्ची है हमारी, देश की बच्ची है वो, और उसकी जिम्मेदारी हम सबकी है. लेकिन जिस तरह से इस सरकार ने जब पहली बार कंप्लेन आई, उस कंप्लेन के बारे में शायद कुछ ठीक से एक्शन नहीं ली गई, तो इसका जवाब शिक्षा मंत्रालय ने देना होगा कि आपने कुछ क्यों नहीं किया, उसकी इंक्वायरी होनी चाहिए. पुलिस स्टेशन में 12 या 18 घंटे वो पेरेंट्स घूमते रहे, उनको न्याय नहीं मिला. और उसके बाद जो स्कूल का मैनेजमेंट है, उस स्कूल मैनेजमेंट ने इस पे एक्शन क्यों नहीं ली? तो ये बहुत गंभीर मामला है और ये एक ही बच्ची नहीं है, बहुत सारी बच्चियां ऐसी स्कूल में है। मैं सरकार को और महाराष्ट्र के मुख्यमंत्री को विनती करती हूँ कि एक फास्ट ट्रैक कोर्ट जो उन्होंने कहा है, लेकिन ऐसी एक घटना आगे फिर ना हो, इसलिए पुलिस को ज़्यादा आपने अलर्ट रखना चाहिए। और ऊपर से जो मेरी सिक्योरिटी है, मैंने उनको विनती की है कि आपके पुलिस फोर्स कम हो तो प्लीज़ मेरी आप सिक्योरिटी निकाल दीजिए, लेकिन ये जो घटना हमारे बच्चियों के साथ हो रही है वो होनी नहीं चाहिए।
आपकी जब सरकार थी तब शक्ति कानून आया था, उसको लेकर आप कुछ चर्चा ही नहीं है। और
मैंने मांग की है सरकार को कि जब हमारी महाविकास आघाड़ी की सरकार थी तो शक्ति कायदा हमने लाया था, उसके बारे में सरकार ने कुछ किया नहीं है, क्योंकि यह सरकार सिर्फ कुर्सी बचाने में इतनी व्यस्त है और कुर्सी बचाने के लिए वो कुछ भी कॉम्प्रोमाइज करने के लिए तैयार है। उसके लिए घर फोड़िए, इनकम टैक्स, सीबीआई, ईडी लगाइए। इस देश में ईडी की ज्यादा लोगों को दिक्कत है, लेकिन महिला सुरक्षितता के लिए इस सरकार को टाइम नहीं है। ये ईडी के डरा सकते हैं, लेकिन आप सोचिए, ईडी के लिए सब घर तोड़ के, पार्टी तोड़ के सरकार बनाई जा सकती है, लेकिन एक बलात्कारी को डर रहा नहीं इस देश में। ये बहुत चिंता की बात है।
गृह मंत्री ने इस पूरे मामले की नैतिक जिम्मेदारी लेते हुए इस्तीफा देना चाहिए, आप मांग रहे हैं?
बिल्कुल, एक इतनी सारी घटना हुई है और इस राज्य के गृह मंत्री जो दिल्ली में ज्यादा और मुंबई में कम रहते हैं, उनको जवाब देना पड़ेगा और मेरे ख्याल से नैतिक थे उन्होंने रेजिग्नेशन देना चाहिए।
मैम, एक और चीज है कि लेकिन सरकार, आप जो सवाल उठा रहे हैं, सरकार ये कह रही है कि इस पूरे मामले को राजनीतिकरण किया जा रहा है अपोजिशन द्वारा, उनके इस आरोप पर आप क्या जवाब देंगे?
देखिए, उनके यहाँ कहने के लिए कुछ है नहीं, ना स्कीम ठीक से चल रही है, ना सरकार ठीक से चल रही है। महंगाई बढ़ रही है, बेरोजगारी बढ़ रही है और भ्रष्टाचार तो इसको ऑफिशियली कर रही है ये सरकार, तो उनके लिए कुछ एजेंडा भी नहीं है। इसके लिए हमारे खिलाफ बोलने के लिए कुछ नहीं रहा, इसलिए उन अनाप शनाप बोलती रहती है सरकार।
300 लोगों पे एफआईआर कर दी जो कल प्रोटेस्ट कर रहे थे।
तो देखिए, इस राज्य में इसीलिए हम जब कहते हैं कि ये सरकार संविधान के खिलाफ है। इस संविधान में भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी ने जो संविधान इस देश को दिया, उस संविधान में रास्ते पे उतर के हम सब आंदोलन करने का अधिकार हमें संविधान ने दिया है। लेकिन आपको याद होगा, जब सेशन चला था महाराष्ट्र में, उन्होंने एक कायदा लाया था कि अगर कोई भी आंदोलन करे तो उसको 5, 6, 7 साल के लिए जेल में डाला सकता। फिर हम सब ने बहुत उसका विरोध किया और उसको रोक पाए। ये सारी चीजें जो ये सरकार कर रही है, ये पूरी तरह लोकतंत्र के खिलाफ है।
बेशर्मी है सरकार की।
वो तो है ही ये सरकार। अभी आपके सवाल में ही मेरा जवाब है।
निलेश राणेंनी ट्विट केलंय काही वेळापूर्वी, तुम्हाला सगळं सोन्याच्या ताटात मिळालंय, त्यामुळे ते नको ते प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही असं उत्तर देत असं सोन्याच्या ताटामध्ये तुम्हाला सगळं
काय काय काय?
तुमचा राजकारणाशी काही संबंध नाही.
मिळालंय, त्यामुळे ते असे कोणाला केली नाही, सगळं सोन्याच्या ताटामध्ये तुम्हाला मिळालं.
तुम्ही कधी 5 रुपयाची मदत लोकांना केली नाही आणि तुम्हाला हे
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
काय काय तो मुद्दा येऊन देणार तुम्ही सिक्युरिटी काढणार आणि
नाही, माहिती आहे.
बोला बोला.
ताई,
थोडंसं प्रोफायलिंग घेऊन समरजित घाटगेंचं एक जरा इम्पॉर्टंट बाजूला घेऊया ना, तुमचं मागचं प्रोफाईल बघून
कशाला आता
सकाळपासून ते
या इकडं.
ऐका ना, सेटअप लावलाय थोडस यांना काढू नका. ताई, ताई, इथंच घेऊ, कॅमेरा सेटअप इकडे लावला.
असं करत होते.